उस्थळदुमाला फाट्यावर आढळला अज्ञात ज्येष्ठ नागरिकाचा मृतदेह. नेवासा पोलीस स्टेशन अंतर्गत माळीचिंचोरा बीट हद्दीमधील उस्थळदुमाला गावाचे फाट्याजवळ अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर एका पासष्ट वर्षीय बेवारस अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबत कोणाला काही माहिती असल्यास नेवासा पोलीस स्टेशनची संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केले आहे. याबाबत माहिती अशी, ऑगस्ट वीस रोजी पहाटे पाच ते सहा वाजेचे दरम्यान उस्थळ दुमाला गावाचे फाट्याजवळ अंदाजे पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर अपघातात डोक्यास जबर जखमी अवस्थेत दिसून आला. त्यास ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी तो मयत असल्याचे सांगितले. या खबरीवरून नेवासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली. दाढी व डोक्याचे पांढरे रंगाचे वाढलेले केस, रंग गोरा, उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर, अंगात पांढरे रंगाचा फुल बाहीचा शर्ट व राखाडी रंगाची पॅन्ट, उजव्या हातावर श्रीराम असे गोंदलेले, केशरी रंगाची चप्पल असे मयत व्यक्तीचे वर्णन आहे. सदर मयताचे वर्णनावरून ओळख समजून येत असल्यास नेवासा पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.